शुभ सकाळ, शुभ सकाळ नेहाताई, स्वागत आहे. झालं का चहा नाश्ता? लाईक केला आहे आता. ओके. लेक हौशी, ओके. लेक हौशी, तुला काय टाइम भेटत नाही का रे माझ्या लाईव्हला यायला? सर्वांना चरण स्पर्श करतो. लाईक डन दीदी, चरण स्पर्श करतो. हो हो, काय तुला वेळ भेटत नाही आता दीदीच्या लाईव्हला यायला? नको जा बाळा तिकडं, नको तिकडंच पळतोस का तू? हा हो काय रे स्वप्नील दादा? ए स्वप्नील, स्वप्नील बोल बोल आता. सारखे आयडी बदलतोय. हा गावाला आली की वेगळी आयडी. अगं गावी आहे, नेटवर्क प्रॉब्लेम आहे ना. जेव्हा फ्री होईल, हो फ्री होईल तेव्हा दुसरीकडे जातो तू. फ्री असतोस तेव्हा दुसरीकडे जातोस. स्वप्नील दादा नमस्कार. ऐकतोय ग. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. संजय दादा.
तू ये बरं इकडं, बघूया तुला कुठं नेटवर्क नाही आहे. आम्ही पण गावालाच आहे, आम्हाला नेटवर्क आहे की बाबा आपल्या गावाला. हा, पिल्लू कशी आहे? जीजू कशी आहे? पिल्लू मस्त आहे. तुझ्याकडे मला बघायला लागणार आहे आता, बरं काय? नाही रे, मी काही सांगितलं नाही. मला कोणी काय सांगितलेलं नाही बाबा, कशाला कोण सांगेल. राम राम मंडळी, राम राम, शुभ सकाळ सगळ्यांना. मला कशाला कोण सांगेल, मी बघितलं तुला सीसीवर बसून. आता जिजू व तू व्हिडिओ कर वाटाण्याच्या गोल. हो, वाटाण्याचा गोलदाना. तू तेवढाच तू आलायस ना आता गावाला, तू ये वाटाण्याचा गोलदाना व्हिडिओ करायला. मी आलो आहे. अनिल दादा नमस्कार. प्ले गेम नमस्कार अनिल दादा, स्वागत आहे. झालं का चहा नाश्ता? झाली का पूजा वगैरे? <laughs> नाही पूजा वगैरे, पूजा चालू असेल गावाला. दीदी नेहा दीदी असेच बोललो ग. मरीताई नमस्कार नमस्कार. 2 नंबर लाईक केला आहे ताई, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. हो का, सीसीवर बसून पण मी तुला शिव्या पण दिल्या होत्या, बघितल्या का? दे बाबा शिव्या, तुझंच राज्य आहे शिव्या द्यायचा, आहे की नाही? तुझंच राज्य आहे. चहा झाला आहे ताई. ओके नेहा ताई नमस्कार. चहा झाला आहे माझा. नमस्कार दादा, कुठे गेले सर्व? कोण सर्व? तू गावाला आलायस तर ये मग. लाईक करा सर्वांनी, लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी, लाईक करा. तू पहिले लाईक कर. कुठे गेले नेहा? आज लवकर जिथे असते.
लाईक करा, मोदक आहेत उकडीचे. हो का? हो, लाईक करा, मोदक आहेत उकडीचे. फोटो कोणाचा ठेवलायस रे स्वप्नील? स्वप्नील, डीपीला फोटो कोणाचा ठेवलायस सांग. स्वप्नील दादा, तू नाही ना म्हणून कोण येत नाही रे. मी केलं लाईक पण दाखवत नाही आहे लाईक, दोनच दाखवत आहेत. Good morning, good morning Sachin दादा, गुड मॉर्निंग. सची हे भाचीचा आहे. हो का? भाचीचा आहे काय? बरं, अजून काय? बायकोची तब्येत कशी आहे तुझ्या? भाकरी बनवली चालू आहे वाटतं. हो मुकुंद दादा, भाकरी चालू आहे. या सगळ्यांनी खायला. ए बाबा स्वप्नील, जवळ आहेस ना? हो का दीदी? हो. मग काय म्हणतोयस अजून? गावाला आलायस तर ये मग. कुठं आलायस गावाला सांग, कोणत्या गावाला? मी येऊ का? मी येऊ का सांग तुला भेटायला? ठीक आहे सर. मी गावाला येऊ का भेटायला? बहिणीला, दीदीला तुझ्या साथ देणार नाहीस का? हो ये देवरुखला. अय्यो देवरुखला काय? देवरुखला आम्ही बऱ्याच वेळा गेलोय रे लग्नाला. देवरुख, देवरुखला. हो का? बरं बरं. मग काय म्हणतोयस? दीदीला विसरलास का रे तू लगेच? खायला आले तर पुरणार नाही, लय खातात लोक भाकरी, आधीच उपाशी असते. हो का? या या, काय नाही, नक्की ये. येशील का न्यायला की असंच म्हणशील बाबा कुठंतरी आली की तसंच सोडून तर जाणार नाहीस ना दीदीला तुझ्या? काय रे स्वप्नील, असंच सोडून देणार नाहीस ना? काही नाही, मस्त मॅचला जायची तयारी चालली. हो का? नाही तर म्हणशील दीदी आली, जाऊया बाबा कुठेतरी निघून, तिला आणायला जायला म्हणून, आणायला जायला म्हणून, आहे की नाही? असं तर करणार नाहीस ना? नाही तू ये. <laughs> हो काय दादा, आता कसं सोडून जातोस दुसरीकडं? तसंच असेल रे तुझ्या बहिणीला सोडून.
राहुल दादा, ताई नमस्कार. गणपती बाप्पा मोरया, मोरया गणपती बाप्पा. राहुल दादा, ताई आज काय स्पेशल? आज काय नाही अजून, भाकरी चालली आहे माझी. या सगळ्यांनी भाकरी खायला. सचिन दादा आणि आपल्या लाईव्हला नवीन नवीन कोण असेल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलला व्हिडिओ बघा. पिलूला घेऊन येणार असेल तर ये. हो का? पिलूला घेऊन येणार असेल तर ये. होय, मग पिलूला कोणापाशी ठेवू? <laughs> पिल्लू मी निघायच्या अगोदर पिलू निघते. स्वप्नील दादा, तू मुंबईला कुठे राहतो ते सांग ना प्लीज. स्वप्नील दादा, टोमणे टोमणे, मग टोमणे टोमणेच मारणार तुला, तू नको टेन्शन घेऊ. एवढ्या दिवस लाईव्हला नाही म्हटलं तुला टोमणेच मारणार रे, बरं का? मला काहीतरी कारण सांगतो आणि इकडे तिकडे असतो का? आता त्या सीसीवरती मी बसून असते <laughs> दुकानातल्या. <laughs> आणि नेहाताईवर जाऊ नको. नेहाताई मला कशाला सांगेल काय? काय नेहाताईचा नंबर आहे का माझ्याकडे नेहाताई सांगायला? डोंबिवलीला दीदी व जॉब ग्रेट रोड. ए नक्की सांग रे तिला कुठे राहतोस, बरं का? ती पण तिकडे मुंबईला राहते, नक्की सांग बरं का? म्हणजे मी पण येईन रे तुमच्या दोघांकडं. हाकलून तर देणार नाही ना मला? काय ग नेहाताई? तेच तर सांगतोय ना. हो काय? नमस्कार मित्रांनो, तुम्ही मनापासून लाईक करा. नमस्कार नमस्कार दादा, तुमचं पण स्वागत आहे. तू आज मजा घेतेस का माझी? मजाच घेणार रे, एवढा दिवस नव्हताच रे म्हणून तुम्ही मजा घेतली नाही. नाही ग ताई. अरे दोघं पण भेटाल ना मग जर आली मुंबईला तर, हाय की नाही? नमस्कार ताई. नमस्कार गोपाल दादा. हाय की नाही? स्वप्नील येत जा रे लाईव्हला, सांग ग नेहा ताई. दुकानात खूप मजा असते, ती त्यांना भेटायला जाणार आहे सांगलीला. मी त्यांना, हो का? मजा असते का? बरं ठीक आहे. तुझ्या ताईच्या लाईव्हला मजा नसते वाटतं, आहे की नाही? तुझ्या ताईच्या लाईव्हला मजा नाही का रे? तू गावातला भाव असून सुद्धा असा, हा गावातलं गावाकडचं असून पण असंच का तू? काय रे?
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, सिद्धिविनायक. स्वप्नील दादा, मी जळणार जवळचेच रे. नमस्कार मॅडम. इकडे धमाल असते. कुठे कुठे ग दीदी? डोंबिवली. नमस्कार ताई, मी आलो आहे. अनिल पवार नमस्कार, स्वागत आहे. आणि मला स्वप्नील बोल ग, दादा वगैरे नको. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते. धन्यवाद दादा. हो, पोटा पाण्याचं काम चालू आहे. काय रे, म्हणजे नेहाताई बघ बाई, आपण त्याची कोणीच नाही. नेहाताई, आपण त्याची कोणच नाही, म्हणून त्याला आपल्या लाईव्हला मजा येत नाही. ओके दीदी, माझा नंबर आहे बघ माझ्या ID मध्ये. हो का? काय रे, आम्ही कोणीच नाही बाबा. मी गावी चाललोय आज. ओके ओके अनिल दादा, बरं बरं. कोणत्या गावी चाललात अनिल पवार? नेहाताई, आपण बाबा ह्याची कोणीच नाहीये, बरोबर की नाही? केव्हाच सो म्हणून ID आहे. हो का? आम्ही तुझ्या कोणीच नाही रे. अक्षय नमस्कार ताई. नमस्कार अक्षय दादा, स्वागत आहे. झालं का चहा वगैरे? अक्षय चिखले नमस्कार. आता समजलं रे स्वप्नील, आम्ही तुझ्या कोण नाही. कोल्हापूरला. हो का? बर, आता समजलं. हो, मी तुझे कोण नाही म्हणून स्वप्नील, आहे की नाही? लाईव्हला लाईक करा. तू कोणी नाही. ओके, मला नाही भांडायचं आता. पिल्लू तेवढी माझी. ओके हो काय? बघ बाई नेहाताई, त्याला माहिती आहे अशी भांडणं केली ना म्हणजे आपल्याला तिकडं दुसरीकडे जाता येतं ग. नेहाताई बघितलं का? असा एवढा चॅप्टर आहे तो. ओके ताई, तू नंबर घे स्वप्नील दादाचा. आता तो लहान आहे, त्याला काय स्वप्नील दादा म्हणते ग नेहाताई? तू स्वप्नील म्हण, ऑनली ऑन स्वप्नील. लहान आहे तो. भाकरीवरती राग काढत आहेस. हो, तुझाच राग काढणार भाकरीवरती आता. तू बोललास ना पिल्लूला फक्त मी बोलणार. बोल की मग, नको बोलू मला. माझ्याजवळ नुसतं सारखं भांडत असतोस तू. रामकृष्ण हरी. संभव पेन बिचारी रडेल भाकरी. हो, रडू दे, खाताना पण रडते ती. जाऊ दे, नको आणू पेन.
नको नको आणू. ठीक आहे. तो लहान आहे म्हणून म्हटले दादा. ताई, कुणाला मारत आहे? आवाज येतोय. भाकरीला मारते रे. भाकरी करते ना, तिला मारते. हो, खूप लहान आहे. काल बारस झालं, गणपती आणले. हो का? रामकृष्ण हरी ज्ञानेश्वर दादा, रामकृष्ण हरी. स्वागत आहे ज्ञानेश्वर दादा लाईव्ह मध्ये. झालं का चहा नाश्ता? या सगळ्यांनी भाकरी खायला. आ हात पोल लागला, चटका लागला मला. काय रे स्वप्नील, साथ देणार नाहीस का मला? काय रे, तुझ्या बहिणीला साथ देणार नाहीस का स्वप्नील? सांग. पण काहीही बोलत आज तुझ्या लाईव्हसाठी मला अंगणात नेटवर्क आलंय. खूप भारी आहेस तू. नेटवर्क हो का? मग आहेच मी. लाईक केला आहे ताई, 6 नंबर. ओके, मी घरी आहे. माझा घरचा गणपती बाप्पा बघ. ओके, बघ ताई, नक्की आहे. बघ ताई, लकी आहे. बघ ताई, लकी आहे. लकी लकी बॉय आहे मी. अरे तुझ्यासाठी, हा तुझ्यासाठी लकी बॉय, लकी ड्रॉ आहे मी, लकी ड्रॉ. किती दिवसाचे गणपती आहेत स्वप्नील? बसले की एकदा सगळे गप्प बसतात. हो खूप. ए बाळा गप नाही.
आज पाऊस पण आहे. आज पाऊस आहे का इकडे? नाही, इकडे ऊन पडलाय रे, सकाळी होता. हॅलो. 5 दिवसाचा गणपती. हा बरोबर, 5 दिवसाचा गणपती. मग तू कधी जाणार आहेस मुंबईला परत? स्वप्नील, डोंबिवलीला ऊन आहे. ए थांब थांब. काय नाही. तुझ्या आईला उगाच गणपतीचे आमचं तोंड खराब करू नको. अरे स्वप्नील, तुझ्या भाचीला पाठव का रे तुझ्याकडं? काय रे, तिला घेऊन फिरशील तरी. भाचीला पाठव का तुझ्या? बघ ना किती त्रास देते रे, लय त्रास देते. नेहा ताई कुठे गेली? पाठव पिल्लूला. हा ना, पाठवते रे, लय त्रास देते बाबा. तुला लय त्रास देईल ती बरं का. सकाळी संभवला काय म्हणते माहितीये का स्वप्नील? ए संभव, ए संभव अशी म्हणते. ते बघ बघ कशी आवाज मारते ते बघ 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 तुझी भाची बघितलीस काय? कशी नावाने आवाज मारते त्याला. हो, आज ऋषी आहेत. ऋषी पंचमी पण आहेत आज. ऋषी वाघमारे, वाघ वाघ, तू तुझ्या घरी बाहेर पडलास तर कुत्र्यासारखं मार मार खाशील. कमेंट कर.
काय बाबा त्यांना बोलायचं, मला काय कळत नाही बघ स्वप्नील. बरं का, असतात चांगल्या घरातली बरं का, पण कमेंट बघ ना ह्यांची, ह्यांच्या कमेंट बघ. अगं आज आज उशीर झाले उठायला, काय सांगू. हो ना, मला पण उशीर झाला बाई उठायला. बघ, मला पण उशीर झाला ग. कुठे गेला का स्वप्नील? स्वप्नील, फुगडी कमी घालायच्या ना ना दीदी. नाही फुगड्या घालायला कुठे गेले फुगड्या घालायला? इथे नाही, मी राहते इथे गणपती नाही आहेत रे. अरे स्वप्नील, तुला माहिती आहे का, एक व्यक्ती आहे ना एवढा त्रास देतोय, एवढा त्रास देतोय का विचारू नको बरं का. अशा कमेंट टाकतोय <laughs> बरं का. मला काल माझ्या चॅनलवर आला, वेगवेगळ्या आयडिया घेऊन येतोय, हा, एकच आहे तुझं चॅनल मोनो होणार नाही म्हणतो. म्हणलं ठीक आहे, नको येऊ होऊ दे. आणि मला म्हणतो भाड्याच्या घरात राहतेस. मग भाड्याच्या घरात राहते का फुकट राहते का? भाडं तर देतेस ना, भाड्याच्या घरात राहते तर. हां, संभव तिला बाहेर काढ. तू घातल्यास का फुगड्या? स्वप्नील, फुगड्या घातल्यास का? जा.
अशा माणसांच्या तोंडी लागायचं नाही. हो ना दादा? काय म्हणतोय, तुझा चॅनल म्हणून होणार नाही, असं नाही तसं नाही, तू भाड्याच्या घरात राहतेस. भाड्याच्या घरात फुकट राहते का? भाडं भरते की मी? हा, तू देतो भाडं. कमेंट येत नाही आहेत, कमेंट कोणाच्या दिसत नाही आहेत.
कमेंट नाही दिसत आहे, कुणाचीच कमेंट दिसत नाही आहेत, कसं काय बरं?